पावसाळा म्हटलं की बऱ्याच जणांना चहाचा मोह आवरत नाही, मात्र चहा हा आपल्या आरोग्याकरता अतिशय हानिकारक असं पेय आहे. बघा, आयुर्वेदामध्ये एक संकल्पना आहे की देशसात्म्य आपला आहार असायला पाहिजे. म्हणजे आपण जे काही खातो पितो हे देशसात्म्य असलं पाहिजे. म्हणजेच आपल्या देशामध्ये, म्हणजे आपण जिथे राहतो त्या भागात, त्या एरियामध्ये जे पिकतं, उगवलं जातं ते आपल्या शरीराला पसनी पडतं, कारण ते ज्या वातावरणात उगवलं जातं त्याच वातावरणात आपण राहतो, त्यामुळे तो आहार, ते पेय ते आपल्या शरीरासाठी योग्य असतं, पसनी पडतं आणि सात्म्य असतं. तर चहा जो आहे हा आपल्या भारतामध्ये उगवला नाही जायचा. हा इंग्रज जेव्हा भारतात आले तर इंग्लंडमध्ये खूप थंडी असते, तर शरीर उबदार राहावं म्हणून ते लोक चहा पित असतात. तर ते जेव्हा भारतात आले त्यांनी चहा आपल्यासोबत आणला आणि इथे लागवड करण्यात आली. तर म्हणून हा चहा जो आहे हा आपल्यासाठी सात्म्य नाही आहे. बरेचसे आजार हे चहामुळे उद्भवतात. विदेशामध्ये म्हणजे भारताच्या बाहेर जे इतर लोक चहा घेतात ते पाणी उकळून, उकळलेल्या पाण्यामध्ये टी बॅग डीप करून चहा घेतात. म्हणजे चहाचा थोडासाच अर्क त्यात उतरला जातो, उतरतो आणि मग तो चहा ते घेतात. तर आपल्या भारतामध्ये आपण चहा उकळवून घेतो. पाण्यामध्ये चहा पावडर खूप वेळा उकडले जाते आणि म्हणून त्याचा जास्त अर्क त्यामध्ये उतरतो आणि त्याचे परिणाम आपल्या शरीरावर होत असतात. तर हा चहा घेतल्यापेक्षा आपण जर आपले पारंपरिक काढे जर घेतले तर आपल्या आरोग्याकरता त्याचा नक्कीच फायदा होणार. मग पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये वातावरणात थंडावा असतो, गारवा असतो, त्यामुळे कफाचे त्रास जास्त प्रमाणात होतात. सर्दी, खोकला किंवा काहीतरी व्हायरल इन्फेक्शन जास्त प्रमाणात होत असतात. अशा वेळेला हे काढे जर आपण घेतले तर या कफापासून आपला बचाव होतो, या आजारांपासून आपला बचाव होतो, त्याचबरोबर आपली प्रतिकारशक्ती वाढते आणि आपली पचनसंस्थेवरही त्याचा चांगला परिणाम होतो. त्यामुळे हिवाळ्यात आणि पावसाळ्यात घेण्यासाठी कुठल्या प्रकारचे चहा आपण बनवू शकतो ते आज आपल्या या भागामध्ये बघूया. तर यामध्ये बरेचसे घटक मी सांगते आहे, त्यातले जेवढे घटक तुमच्याकडे असतील, जेवढे उपलब्ध आहे, जेवढे आवडतात तेवढेच घ्यायचे. सगळेच घेतले पाहिजे गरजेचं नाही, मात्र जेवढे जास्त घ्याल तेवढं त्याचा फायदाच होणार आहे. जनरली काढा म्हटलं की 2 कप पाणी घ्यायचं आणि 1 कप राहील एवढं आपल्याला ते आटवायचं असते. मात्र चहा करताना आपण एवढं जास्त नाही आटवलं तरी चालते. तर एका व्यक्तीकरता 1 कप पाणी घ्यायचं, त्यामध्ये 4 ते 5 पानं तुळशीची घालायची, त्यामध्ये थोडीशी दालचिनी, एवढंसा तुकडा दालचिनीचा टाकायचा आणि बोटाच्या कांडा एवढं, अर्ध्या कांडा एवढं आपल्याला अद्रक टाकायचं आहे. अद्रक नसेल तर सुंठ पावडर आपण वापरू शकतो. 2 चिमूट हळद त्यामध्ये घालायची, अर्धा चिमूट काळी मिरी पावडर घालायची. जमत असेल तर घालायची, नाही आवडत आहे तर नाही घातलं तरी चालेल.
त्याचबरोबर त्यामध्ये गवती चहा आपण घालू शकतो आणि चवीसाठी गूळ किंवा साखर, खडी साखरेचा आपण वापर करू शकतो. जर आवडत असल्यास 2 लवंग त्यामध्ये घाला. अशा पद्धतीने जेव्हा आपण काढा बनवतो आणि हा काढा आपण गाळून घ्यायचा. हा जर हिवाळ्याच्या थंडीच्या दिवसांमध्ये जर आपण घेतला तर या सगळ्या आजारांपासून आपला बचाव होतो. आणि इनकेस आपला थोडासा झाला आहे, कारण बाहेर वातावरणात जातो, लोकांमध्ये जातो, व्हायरल इन्फेक्शन होते, तर ते लवकर बरे होण्यास मदत होते जे लोक अशा प्रकारचे काढे घेतात. त्याचबरोबर लहान मुलांना जास्तीत जास्त याचा त्रास होत असतो. शाळेत जातात, दुसऱ्या मुलांपासून त्यांना इन्फेक्शन होते. अशा वेळेला लहान मुलांनासुद्धा थोडंसं आपल्याला जाणवलं की याला आता सर्दी होण्यासारखी वाटते आहे, तर असे काढा आपण 2-2 चम्मच जरी त्यांना दिला प्यायला तरीही त्यांना ते लवकर रिकवर होतात आणि कदाचित त्यांना हा त्रास होणारसुद्धा नाही. तर हे काढे जे असते हे उष्ण असतात म्हणून कफापासून आपला बचाव होत असतो. ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे, ॲसिडिटीचा त्रास आहे, उष्णता शरीरामध्ये भरपूर आहे, अशा लोकांनी कसा काढा घ्यायला पाहिजे त्याबद्दल वेगवेगळ्या चहाची मी माहिती देणार आहे, ते तुम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.